तिथे कुठल्याही परिस्थितीत कचरा साचता कामा नाही, ही महापालिकेची ऑफिशियल भूमिका आहे आणि ती कायम राहणार आहे आणि म्हणून तिथे डम्पिंग होणार नाही. यापूर्वी मी आपल्याला लेखी दिलेला आहे, परत मी मीडियासमोर हेच सांगतो की सीपी तलाव हे हस्तांतरण स्थानक आहे, तिथे कुठल्याही प्रकारची डम्पिंग होणार नाही आणि तिथे असलेला कचरा हा पुढील ज्या पद्धतीने आपण मशिनरी लावली आहे आणि आपण डंपर लावलेले आहेत, मला असं वाटतं पुढील पंधरा दिवसात जो तिथे साचलेला जुना कचरा आहे तो सगळं शिफ्ट होईल.
साहेब, जर इथून पुढे आपण पंधरा दिवसाचा वेळ दिलेली आहे, आजपर्यंत आम्ही पाच वर्षे हेच शब्द आमच्या कानावरती तुमच्या तोंडातून पडत आहे, परंतु आता हे शेवटचं अल्टिमेटम आहे.
या
तुम्ही आता तो कचरा साफ करताय, त्यानंतर जर तिथं कचरा जर जमा झाला साहेब, महापालिकेसमोर इथं कचरा येईल.
हे बघा, मी परत हे बघा, महापालिकेला महापालिकेला असं कुठलंही काम करायचं नाहीये की अख्ख्या शहराचा जो ओझा आहे तो आपल्याला सीपी तलावमध्ये टाकायचा आहे आणि परिणामी त्या भागातल्या लोकांना आपल्याला त्रास द्यायचा आहे.
हे आमची रहिवाशांच्या वतीने.
मी एक गोष्ट परत क्लिअर करतो, त्या भागातले सर्व लोकप्रतिनिधी मग कुठल्याही पक्षाचा असेल, हा, आणि अजून एक सांगतो, ठाणे शहरातले जे सगळे प्रमुख, मला त्यांचं नाव घ्यायचं नाहीये, तुम्ही समजून घ्या, त्यांची ही आग्रहाची भूमिका आहे की सीपी तलाव हे डम्पिंग ग्राउंड तुम्ही वापरू शकत नाही. सीपी तलाव हे हस्तांतरण स्थानक आहे, ट्रान्सफर स्टेशन आहे, तिथे कुठल्याही प्रकारची डम्पिंग तुम्ही करू नका असं आम्हाला साहेबांकडनं पण आपल्याला आदेश प्राप्त झालेले आहेत, महापालिकेच्या आयुक्तांकडनं आदेश प्राप्त झालेले आहेत आणि साहेबांकडनं पण आपल्याला आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यासोबत आपल्यासारखे जे स्थानिक लोक आहेत ह्याचंही मी नाव घेतो, सगळ्यांची विनंती आहे की तिथे साहेब तुम्ही डम्पिंग बंद करा, परिणामी त्या भागातले जे गोरगरीब नागरिक आहेत त्यांना पण एक सुखाचं जीवन जगता येईल, याच्यासाठी महापालिका कटिबद्ध आहे.
हाथ नीचे ले,
आणि परत मी रिपीट करतो, सीपी तलावला कुठल्याही प्रकारची डम्पिंग होणार नाही.
इतना भी मत नीचे ले. हम्म
सीपी तलाव हे हस्तांतरण स्थानक आहे, ट्रान्सफर स्टेशन आहे आणि तो तसंच राहील. बस, चल, येस. आणि आता आपण पुढे वागळ्याला घेऊन जाणार का कुठे घेऊन
एक मिनिट, थोडं मागे ना.
आणि आता आम्हाला जसं तुम्ही आता लेखी स्वरूपात द्या की हा लेखी स्वरूपात आणि तोपर्यंत आम्ही बाहेर थांबतो, वाट पाहतो आणि जे काही
जाणार? देतो मी, देतो, हा देतो देतो, हा लेखी स्वरूप या.
हातात पकड जरा.
तुम्ही
ये ना मग तू.
नाही, माझी पण एक रिक्वेस्ट आहे बघा, हे आता बघा, आता थोडं पर्सनल पण बोलतोय, असं काय म्हणणं सगळ्या मीडिया समोर मी बोलतोय, फक्त
दादा, दादा, थोडं तिथल्या बाजूला या. बाजूला. ते मित्र आहे ना पाठी.
की बॉडीची विटंबना नको व्हायला, आपण गाडीत घेऊन येतो, तुम्ही बॉडी घेऊन जा, बॉडी घेऊन जा. मी हा चर्चा चर्चेसाठी तुम्ही वरती या, हा तुम्ही स्मशानभूमीत बॉडी घेऊन जा, मी नंतर स्मशानभूमीत मी पण घेतो. मी काय लगेच चार डायलॉग मारले फिल्मी आणि मग मी निघून जाणार असा अजिबात प्रकार नाहीये. एकदा आपली चर्चा फायनल झाली तुम्ही स्वतः स्मशानभूमीत, पण प्लीज ॲम्ब्युलन्स फार ठेवू, माझी रिक्वेस्ट. हा हा ॲम्ब्युलन्स ठेवू, हा, कारण की ते बरोबर दिसत नाही, ते बरोबर दिसत नाही. नाही, पाच मिनिटाचा ॲम्ब्युलन्स. बेटा तू समजदार आहे, तू समजदार आहे, तुम्ही समजदार आहे. असं एकदा सगळ्यांसमोर मी बोलतोय म्हणजे समजून घ्यायला पाहिजे ना तुम्ही. हा हा असं नाही, बॉडी असा गेटच्या समोर कोणाचं
बाईट मधून करेंगे, बाईट मधून करेंगे.
आणि तुम्ही बॉडी हे बघ, आता मी आता एकदा एवढं ओपनली विभागाचा प्रमुख म्हणून बेटा मी बोलतोय, हे काय बरोबर दिसतं का असे बेटा बॉडी?
उन्हाचे दिवस आहे.
बॉडी आईची बॉडी. हा मग हा कुठल्या कुठल्या स्मशानात?
काल जवळजवळ साडेचारच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे.
वायर पकड, वायर पकड, वायर पकड.
ऑकलँडच्या त्या फावड्यामध्ये अक्षरशः त्या ड्रायव्हरनं ते बॉडी उचलून डंपरमध्ये टाकली होती आणि त्या ड्रायव्हरला, डंपरच्या ड्रायव्हरला माहीत पडलं की आतमध्ये काहीतरी बॉडी दिसते म्हणून म्हणून ते त्यानंतर त्यांनी बॉडी बाहेर काढली आणि त्यानंतर सर्व स्थानिक लोकांना ते कळालं.
पीछे आ जाना, पीछे थोड़ा पीछे पीछे, मैं पीछे आ जाता हूँ.
बाजूलाच ते जयभीमनगर या ठिकाणी रहिवासी होतात, जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून ते रहिवासी आहेत, त्यांचा मुलगा आहे इथे.
बरोबर.
आमची अशी मागणी आहे महापालिकेकडे की त्यांना वडील नाही, त्या मुलांना वडील नाही आहेत, स्वतःचं घर नाही, त्यांना भाड्यानं राहतात आणि आई सुद्धा गेलेली आहे. त्यांच्या डोक्यावरचं पूर्ण छप्पर पूर्ण बाहेर म्हणजे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आपली महाप आमची आणि परिवाराची अशी मागणी आहे की महापालिके महापालिकेकडे कायमस्वरूपी नोकरी आणि त्यांना काही आर्थिक मदत या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. कालपासून आम्ही त्यांची रात्री आमची साडेदहा अकरा वाजता बोलणं झालं होतं कवळे यांच्याशी, तर ते सकाळी दहा वाजेपर्यंत कॉल करून फोन करून म्हटले होते, परंतु त्यांनी काय दहा वाजेपर्यंत काय कॉल केला नाही. आम्ही अकरा वाजले तरी पण वाट बघितली.
गण्या थोडा डाऊन आहे ना बूम. गण्या तो बूम थोडा डाऊन केले.
शेवटी आम्ही त्यांना कॉल करून विचारलं तेव्हा त्यांनी थोडीशी परत म्हणजे संभ्रमाची भूमिका घेतली आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की या महापालिकेच्या समोर बॉडी घेऊन आपल्याला जाऊन संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करायची.
काय बाबत पत्रव्यवहार काय ते करणार आहेत का?
पत्रव्यवहार आता संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चेसाठी बोलवलेला आहे. त्यांनी चर्चा जर योग्य होत असेल तर पत्रव्यवहार करून पुढील दिशा आणि निर्देश ठरवू.
आता डम्पिंग ग्राउंड हटत नाहीये, त्याचं देखील काय आश्वासन दिलंय का? अनेक हजारो कुटुंबे तिथे राहतात.
आपण ऐकलंच असेल की जवळजवळ पाच वर्षापासून त्यांची कॅसेट तीच आहे की ते हस्तांतरण केंद्र आहे, परंतु आपण सगळ्या मीडियाच्या चॅनलच्या माध्यमातून आपले कॅमेरे तिथे गेलेले आहेत, कसे तिथे चार चार पाच पाच माळ्याचे ढिगारे लागलेले आहेत त्यात आपण स्वतः तिथे बघितलेले आहेत. आणि हे म्हणतात की ते हस्तांतरण हस्तांतरण केंद्र आहे, ते डम्पिंगचं स्वरूप आहे की हस्तांतरण केंद्र आहे, हा मोठा प्रश्न महापालिकेला अजून समजलेला नाही.
काय वाटतं पुढं जर किती दिवसाची मुदत दिली हटवण्याची?
आज संबंधित अधिकारी मनीष जोशी साहेबांनी असं सांगितलं की पंधरा दिवसामध्ये आम्ही ते संपूर्ण कचरा हटवू आणि त्या ठिकाणी कचरा जमा होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. जर भविष्यात त्यांनी पंधरा का आम्ही वीस दिवसात त्यांना अल्टिमेट आणून देतो, वीस दिवसानंतर तिथे जर कचरा जमा झाला तर आम्ही तो अक्षरशः आमच्या हाताने पेटवून तिथे गाड्या सुद्धा पेटवून टाकू आम्ही. हे आमचं शेवटचं आंदोलन आहे.
जयेश आहे ना राजा?
माईक देतो मेरा, माईक दिखा.
एक दोन्हीने घेतला, मी एक घेतला, एक मोरे साहेबांनी.